ह्या सगळ्या गोष्टी, ह्याचा अर्थ गीतेमध्ये जे पहिल्यापासून आतापर्यंत जे सांगितलं त्याप्रमाणे सगळं जर आपण आचरण केलं, तशी साधना जर केली तर अठराव्या अध्यायाच्या शेवटी अर्जुन जे म्हणाला ते आपल्यालाही म्हणता येईल की नष्टो मोह स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादात मयाच्युत. मग आता काय झालंय? स्थितोस्मी, आता मी एका ठिकाणी स्थित आहे. कसा? स्थितोस्मी गतसंदेह, सगळा संदेह नष्ट झालाय. आपल्याला सारखा संशयच असतो प्रत्येक गोष्टीत, असं का तसं का, हे बरोबर का हे चूक. आता हा निस्संदेह झालेला आहे. जे घडतं आहे त्याच्या शक्तीनं घडत आहे. वाईट गोष्ट झाली एखादी तरी सुद्धा त्याची कृपा आहे, कारण आपण त्याची भक्ती जर करत असलो तर तो जे काही करेल ते माझ्या कल्याणाचंच असणार. एखादं संकट आलं तरी देखील लक्षात ठेवावं त्याची कृपा आहे. त्या रूपाने तोच आपल्याला काहीतरी शिकवायला आलेला आहे, आपल्याला समजवायला आलेला आहे. कोणत्याही परिस्थितीत परमेश्वरावरची निष्ठा जरा देखील ढळता कामा नये. नाही तर जरा काय असं असं झालं, आधी जेमतेम असतं विश्वास थोडासा, तर जरा काय इकडं तिकडं झालं की संपलं, असं नाही. पूर्ण निष्ठा पाहिजे त्याच्या. मग इथं म्हटलंय स्थितोस्मी गत संदेह, त्या जीव त्या शिवाशी एकरूप झाला की कुठल्याही प्रकारचा संदेह राहत नाही. सगळं काही अगदी क्लिअर अंडरस्टँडिंग, हे असं आहे, हे असं आहे, असं आहे, हे सगळं त्याला कळू शकतं. मग स्थितोस्मी गत संदेह, मग आता काय झालं, सगळं संपलेलं आहे. करिष्ये वचनम तव, आता तू जे सांगशील ते करायला मी तयार आहे. म्हणजे आतापर्यंत अर्जुन जे म्हणत होता की लढायचं नाही, मी युद्ध करणार नाही, सगळं टाकून दिलेलं होतं आणि भगवंतांना शहाणपण शिकवत होता. वस्तुतः असं म्हणतात की अर्जुन आणि भगवंत ही नरनारायणाची जोडी, परंतु जगाला अज्ञान आहे, ते ज्ञान शिकवण्यासाठी ही अवतरली आणि अर्जुनाला निमित्त करून भगवंतानी सगळ्या विश्वाला हे गीताशास्त्र सांगितलं. निमित्त अर्जुनाला, नाही तर अर्जुनाला त्यांनी जोरात जर सांगितलं असतं मी सांगतो म्हणून तू लढ, मला विचारू नको पुन्हा, तर केलंय असं त्यांनी, पण तसं नव्हतं. त्याला निमित्त करून हे सगळं त्यांना सांगायचं होतं, तसं त्यांनी सांगितलंय. म्हणून तू जे आता ते शेवटी म्हणतोय करिष्ये वचनम तव, आता तू जे सांगतील ते मी करायला तयार आहे. असं वस्तुतः आपणही व्हायला पाहिजे, भगवंताशी एकरूप व्हायला पाहिजे. आणि जे समोर आलेलं काम आहे हे तू दिलंयस, करायचं आहे. कर्मण्येवाधिकारस्ते, मला काय मिळणार, काय मिळणार नको, त्यांनी सांगितलेलं आहे ते काम तू करायचं.
आणि खरं म्हणजे त्यांनी सांगितलं मी करायचं असं नाही, ते सहजच व्हायचं. ते पुढे त्यांनी ज्ञानेश्वर महाराजांनी त्याच्यावर असं सांगितलं आहे की अर्जुनाची ज्ञानाच्या, कर्माच्या, भक्तीच्या, योगाच्या सगळ्या पातळीवर त्याची स्थिती काय झाली होती ते या ओव्यामध्ये वर्णन केलेलं. काय नेमकी अर्जुनाची त्यावेळा स्थिती होती ते ह्याच्यात आहे. त्याच्यातल्या ओव्या आपण आता बघूया. पार्थ म्हणे देवा, अर्जुन म्हणतोय त्याला की तुम्ही विचारताय काय मोह माझ्या ठाई आहे का नाही, मला मोह झालाय का नाही, विचारता कसा? तो सकटू सकुटुंब गेला. मोह सकुटुंब गेला ह्याचा अर्थ सगळे जे विकार होते, काम, क्रोध, मत्सर, दंभ, ह्या सगळ्या विकारासकट तो गेला. गेला तो घेऊन आपुले ठिकाण अज्ञानाचे. अज्ञान आणि अज्ञानाच्या पोटी सगळे विकार, षडविकार, ते षडविकार, ते अज्ञान, तो मोह सगळं घेऊन गेला. कशामुळे? ज्ञानाचा चक्क प्रकाश पडल्यावर अंधारात आपल्याला जे जे काही दिसत असतं, हे आहे का काय, असं आहे का काय, चक्क प्रकाश पडला, सगळं गेलं. तसं ज्ञानाचा प्रकाश पडल्यानंतर अज्ञान, सकुटुंब, तो मोह सगळंच्या सगळं गेलं. त्याला त्यांनी पुढं म्हटलंय की सूर्य जर जवळ आला तर डोळ्याला विचारावं का अंधाराचं काय झालं, विचारायचं काय, सूर्य आला अंधार गेला, लहान मूल सुद्धा सांगेल त्याच्यामध्ये, विचारायचं काय. तर हे जसं प्रश्न विचारणं बरं नाही, तसं ते म्हणतात प्रत्यक्ष दर्शन तुझे प्रभुराया, तुझं प्रत्यक्ष दर्शन मला झालं, शिवाय मातेच्या प्रेमाहून थोर प्रेम, तुझ्यासारखा समर्थ आहे, शिवाय आई जशी मुलावर प्रेम करतं तसं तुझं माझ्यावर प्रेम आहे. म्हणून सद्गुरूंना काय म्हटलंय, माऊली, ती माऊली समर्थ आहे. आपली माऊली प्रेम करेल पण तिच्याजवळ सामर्थ्य असेल असं नाही की किंबहुना नसतंच, ती फक्त प्रेम करते. आणि सद्गुरू माऊली समर्थ आहे आणि उदार आहे, प्रेम आहे. तर ते म्हणतात तुझ्यासारखा समर्थ प्रभू आहे आणि मातेच्या प्रेमापेक्षा थोर प्रेम तुझ्याजवळ आहे. असं असताना तू ते गुह्य गोष्ट मला सांगितलीस, आता मोह माझ्या ठिकाणी आहे का नाही हे विचारण्याचंच कारण नाही, तू गेलाच. म्हणून असं म्हणतात त्या ठिकाणी की अर्जुनाला ज्ञान झालं का नाही, तर काहींचं म्हणणं असं, भगवंतासारखा जर त्याला मार्गदर्शक, त्याची कृपा त्याला मिळाली आणि त्याचा जर मोह गेला नसेल तर मग कुणाचंच जाणार नाही. पण तरी देखील भगवंतानी एका ठिकाणी सांगितलंय, तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया. जसं नामदेवांना विठ्ठलाने सांगितलं की विठ्ठल त्याच्याशी बोलत होते, खात होते, तरी तू गुरु कर, कारण हा मार्ग सांगण्याचं काम गुरुचं आहे. तसे तर भगवंतांनी सांगितलं दोन ठिकाणी सद्गुरू पाहिजे, त्यांच्याकडे जाऊन विचार काय करायचं. तर ते इथं म्हणतात तुझ्यासारखा समर्थ भेटल्यानंतर जर माझा मोह गेला नाही तर मग जाण्याची शक्यताच नाही. कशामुळे गेलं? त्वद्रूप होऊन. काय झालं माझं विचारशील ना, तर मी तुझ्याशी मिळून गेलो, त्वद्रूप, तुझ्याशी एकरूप झालो आणि त्यामुळे कृतकृत्य झालो. कृतम कृत्यम प्रापणीयम प्राप्तम, जे करायचं होतं ते करून झालं, जे मिळवायचं होतं ते मिळून गेलं. आता मला जगात मिळवायचं काही राहिलं नाही, काही करायचं राहिलं नाही. म्हणजे मी अमुक करायचं आहे असं काही राहिलेलं नाही आता. आता मी तुझ्याशीच मिळून गेला असल्यामुळे जे काही घडेल, जे काही करेल, जे काही बोलेल ते तूच करतोयस, मी करतच नाही तिथं, मी शिल्लकच राहिलेलं नाही. कशामुळे? तो अहम सहामध्ये मिळून गेला. इथं यायचं आहे आपल्याला, तेव्हा नष्टो मोहा म्हणता येईल आपल्याला, तो पण म्हणता येत नाही. पार्थपणे होतो. आतापर्यंत मी अर्जुन म्हणून गुंतलो होतो देहामध्ये, मी अर्जुन आहे असं वाटत होतं, पण आता तुझेपणे मुक्त झालो, आता मी तुझा झाल्यामुळे मुक्त झालो. आपल्याला तेच करायचं आहे. देहाला जो अहम चिकटवलेला आहे तो अहम आपण सहामध्ये मिळवलं की आपण म्हणून मी मुक्त झालो. पण त्याच्यासाठी इकडलं सोडायला पाहिजे. देहाच्या पोटी जे आहे, मी माझं, माझा बँक बॅलन्स, माझी गाडी, माझी मुलं, माझे हे सोडायला पाहिजे. ह्याचा अर्थ घर सोडून जायचं नाही आहे, सगळी कर्तव्य संसारात राहूनच करायचे. पण ज्या देहबुद्धीच्या पोटी ही सगळी कामं होते आहेत तो देह मी नव्हे अशा बोधात यायचं. देहाला घेऊन मी सगळी कामं करतोय, परंतु मी आत्मा आहे, मी मुक्तच आहे, मी बद्ध कधी नव्हतोच मुळी. कशामुळे बद्ध झालो? देह आहे असं म्हटलं म्हणून मी बद्ध झालो, पण माझ्या अशा लक्षात आलं की मी देह नाही, मी आत्मा आहे. म्हणून अर्जुनपणाने मी जो गुंतलो होतो तो तुझेपणे मी तुझ्याशी मिळून गेल्यामुळे मी आता मुक्त झालोय. आता तुझं माझं, आता तुम्ही मी एकच झाल्यामुळे मी काही विचारायचंय, तू काही सांगायचंय, संपलं आता. आता पण विचारलं तुला, मी अनेक प्रश्न विचारले, तुम्हाला उत्तर दिलीस. आता विचारायचं आणि सांगायचं अशी स्थितीच राहिली नाही. आता तू आणि मी एकच झालो. सगळा मोह देशोधडीला गेला, आता मोह राहिलाच नाही. कशामुळे? त्याचं कारण तुझ्या कृपेने मला आत्मबोध झाला. आत्मबोध झाला म्हणजे मी आत्माच आहे हे माझ्या अनुभवाला आलो तुझ्या कृपेने. मग मी आता आत्माच आहे असं कळल्यानंतर देहाला लागलेल्या ज्या गोष्टी आहेत त्या माझ्या कशा असणार?
माझ्या कशा असणार म्हणजे मीच राहिलो नाही आता, फक्त तूच आहेस राहिलेला सगळीकडे. त्यामुळे आता मी, माझं, मला हे सगळं गेलं. आता आता सगळं तू, तुझं आणि तुला, मी नाहीच आहे कुठे, संपूर्ण विरघळून गेलेलो आहे. आता करणे का न करणे, आता हे करायचं का नाही करायचं, हे द्वैतपणामुळे हा विचार येत होता. हे कर्म जे काय आहे, मी करणार आहे, हे करावं का न करावं, हे द्वैतात जे काही त्रिपुटी आली होती, कर्म करता त्याचा पूर्ण, हे काही जे आहे ना, हे काही राहिलं नाही आता. जो द्वैतात वास सर्वत्र तुझा, तुझं विण साच नेणे काही, आता तिथं कर्म जेथ नाही तो ब्रह्मरूप मी होऊन गेलो. आता ब्रह्म मी झाल्यामुळे ब्रह्माच्या ठिकाणी कर्म संभवतच नाही. अधिष्ठानाच्या ठिकाणी कर्म नाही, अधिष्ठानावर कर्म होत राहतं. पहा, लक्षात घ्या, थोडंफार आपण साधना करत असलो तर हा अर्थ कळेल कळायला. अधिष्ठान परमात्मा, देहात अधिष्ठान आत्मा, त्या आत्म्याच्या अधिष्ठानावर देह मनबुद्धीची हालचाल चाललेली आहे. प्रत्यक्ष आत्मा काहीच करत नाही आणि देहाला मी म्हणणारा जीव आत्म्याशी एकरूप झाला. असं झाल्यामुळे जे काही घडतं आहे ते तोच करतोय, त्या ठिकाणी मी नाहीच आहे म्हणायला कोणी. त्यामुळे तिथं मी करता आहे, मला या कर्माचं फळ पाहिजे असं काही राहिलं नाही. आता कुठेही संदेहाला ठिकाण राहिला नाही, कारण मी स्वयमेव ब्रह्मच होऊन राहिलेलो आहे. स्वयमेव ब्रह्मरूप कशामुळे झालं हे? तुझ्या कृपे झाली. तुझ्या कृपे काय झाली? माझी मला भेट झाली. माझी मला ह्याचा अर्थ पहिल्यांदा माझी म्हणजे मी जीव म्हणत होतो स्वतःला. आता माझी मला म्हणजे स्वरूपाच्या ठिकाणी, म्हणजे जीवाची स्वरूपाच्या ठिकाणी भेट झाली. माझी मला भेट झाली. आपण ध्यानामध्ये हेच सांगतो की सारखं इथून इथं बसायचं आहे. हा जो जीव लांब गेलेला आहे, द्वैतात सापडलेला आहे, तो ध्यानामध्ये आपण नाभीपासून घेऊन इथं नेऊन ठेवतो. सारखा लक्षात ठेवतो की इथं मी आहे, हा मी नव्हे. हा पुन्हा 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 आपण जे ठेवतो, त्यामुळे माझी मज भेट झाली, माझी माझ्या ठिकाणी भेट झाली, माझ्या लक्षात आलं मी आत्मा आहे. आता कैच्या गोष्टी कष्ट कर्तव्याच्या, आता मला हे कर्तव्य करायचं आहे, अमकं तमकं ह्या गोष्टी राहिल्याच नाही. त्यामुळे ज्याला बोध झाला असे जे संत असतात ते कर्म करतील अथवा करणार नाही, त्यांना बंधन नाही कुठलंही. ज्ञान होण्यासाठी जे कर्म करणं आवश्यक होतं ते सगळं कर्म करत येऊन आता ते पूर्ण बोधावर आलेले आहेत. आता ते कर्म करतील अगर करणार नाही. परंतु भगवंतांचं किंवा ज्ञानेश्वर महाराज समर्थ ह्यासारख्या संतांचं, माधवनाथांचं, सगळ्यांचं म्हणणं हे आहे की ज्ञानी झाला तरी त्यांनी कर्म करावं, ते जर केलं नाही तर अज्ञानाला बोधच होणार नाही. ते आपल्या पुरते जर का एकांतात राहिले तर बाकीच्यांना शिकवायचं कोणी? असं असल्यामुळे त्यांनी सांगितलंय की आपण जरी मुक्त झालो तरी आपण कोणत्या स्थितीत गेलो, कुठल्या मार्गाने गेलो हे शिकवण्यासाठी लोकांच्या मध्ये गेलं पाहिजे. पण लोकांच्या ह्याचा अर्थ बाहेर शनिवार वाड्यापुढे प्रवचन करायचं नाही. ज्यांना त्याची आवड आहे, ज्याला जिज्ञासा आहे, ज्याला आर्तता आहे, समजून घ्यायचं आहे, आणि अशी मंडळी हजारात एखादी असते, त्याला हे सांगायचं की ह्या मार्गाने गेलास तर जी माझी स्थिती आहे ती स्थिती तुला प्राप्त होईल आणि तूही सांगशील नष्टो मोह. आता ते पुढे म्हणतायत, आता करत आता तुझी आज्ञाप्रमाण त्या व्यतिरिक्त दुसरी काहीही गोष्ट मला माहित नाही. म्हणून खरं म्हणजे शिष्याने सुद्धा सद्गुरूंच्या ह्या स्थितीत यायला पाहिजे, तुम्ही सांगाल ते, अर्थात ते सद्गुरू पाहिजे. बुवा महाराज असतील तर उपयोगी नाही, गोंधळ होण्याची शक्यता आहे. तर तसं नाही आहे, सद्गुरूंना म्हणायला पाहिजे आता जे काय झालंय, आता तुझी भेट घडल्यानंतर काय झालेलं आहे, जे दृश्य आहे ते तुझं स्वरूप माझ्या लक्षात आलं, माझं स्वरूप माझ्या लक्षात आल्यानंतर दृश्य मी पाहतो आहे, पण पूर्वी ज्या तऱ्हेनं पाहत होतो तसं आता पाहत नाही. माझ्या लक्षात येते दृश्य जे आहे हे जाणार आहे, बदलणार आहे, शाश्वत नाही आहे, स्वप्नवत आहे. त्यामुळे त्या त्या वेळा स्वप्नात जसं आपण स्वप्नाच्या गोष्टी करतो तशा करतो आहे, पण ह्याच्या पोटी अलीकडे अधिष्ठान जे शाश्वत आहे तिकडे माझं लक्ष आहे. असोनी जे ते साच एक मात्र, माझ्या लक्षात येते की एकच गोष्ट सत्य आहे आणि ती सर्वत्र सर्व काळ भरून आहे. त्याच्याशी संबंध आला असता, याचा अर्थ त्या स्वरूपाचा बोध झाला असता हे भवबंध जे असतात संसाराचे बंध ते तुटून जातात. संसारात आहे पण बंद नाहीयेत, कारण लक्षात आलेलं आहे. संसार करतोय का नाही? संसार करतोय, पण संसारात अडकलेला नाही ममत्वानी. प्रेम सर्वांच्यावर आहे, परंतु ममत्वानी जे गुंतणं आहे त्याच्यामध्ये ते होणार नाही. आणि ज्याची आस, याचा अर्थ ज्या परमात्म्याची आस म्हणजे इच्छा धरली असता हे सगळं जे आशा सगळ्या सगळ्या संपून जातात. ह्याचा अर्थ या दोन चार ओव्यात त्यांनी जे वर्णन केलं आहे तो जो पुरुष पूर्ण झाला आहे त्याची काय स्थिती होते त्याचं वर्णन आलंय की कुठल्या तऱ्हेची अमुक एक मला पाहिजे, हे मिळवायचे, असं त्याला काही राहत नाही. असं त्याला काही मिळून गेलेलं आहे की मला आता अमुक पाहिजे, अमक्याची इच्छा आहे, असं काही नसतं. देहापुरता ते करतो, आपल्या समोर काम आलेलं आहे ते उत्तम प्रकाराने करतो. आणि त्यांनी म्हटलं ज्याची भेट झाली असता, आणि ती भेट कशी होते, आपलीच आपल्या ठिकाणी भेट घेणं म्हणजेच भगवंताची भेट घेणं. भगवंताची भेट घ्यायला इथून तिरुपतीला जायला नको, इथून काशीला जायला नको, इथून कुठं आणि कन्याकुमारीला जायला नको. भगवंताची भेट आपणच आपल्या ठिकाणी आपल्याच ठिकाणी बसून आपल्यातच घ्यायची आहे.
आपणच ते व्हायचं आहे. हे जोपर्यंत कळत नाही तोवर मनुष्य भटकत राहतो, इकडं जा तिकडं जा, ह्या देवळात त्या देवळात त्या देवळात. पण पुन्हा पुन्हा संत सांगतात की भगवंताची भेट तुला तुझ्या ठिकाणीच घ्यायचं आहे. आता त्याच्यात ते पुन्हा म्हणतात की कृत्याकृत्याचं काम मीच ब्रह्म झाल्यानंतर हे कृत्य आहे का अकृत्य आहे असे मला काही राहत नाही, अशी एक स्थिती मला प्राप्त झालेली आहे. आणि त्या ठिकाणी तू निज पदप्राप्ती, तू आपल्या पदाचीच प्राप्ती मला करून देऊन माझ्यावर मोठा उपकार केलायस. आपल्याच पदाची प्राप्ती केली याचा अर्थ ज्या स्वरूपात तू आहेस तिथंच तू मला नेऊन ठेवलेलं आहेस. त्यामुळे या नरजन्माचं सार्थक झालेलं आहे. हा जीव पूर्ण बोधावर गेलेला आहे, आता मला मिळवण्याचं काही राहिलेलं नाही, पूर्ण कृतार्थ मी झालेलो आहे असं त्यांनी सांगितलंय. आणि मग त्यांनी पुढे म्हटलंय आता तू की काहीही आज्ञा करशील त्याप्रमाणे मी करणार आहे. पुढच्या ज्या ओळी आहेत त्या पुन्हा मग अं, ज्ञानेश्वर महाराजांनी लिहिताना मग संजय होता तरी सुद्धा धृतराष्ट्राला कसा बोध झाला नाही काय वगैरे, पण ह्या श्लोकाच्या संदर्भात हे यांनी सांगितलेलं आहे की त्याच्याशी तो मिळून गेला, म्हणजे इथंच गीता ही संपते आहे. पुढे मग ते काय वर्णन आहे ते संजयाने वर्णन केलेलं आहे, पण अर्जुनाने कबुली जबाब दिलाय की माझा मोह नष्ट झालेला आहे आणि मी तू सांगशील ते करायला आता तयार आहे. असं इथपर्यंत जी व्यक्ती होते तेव्हा त्या व्यक्तीच्या माध्यमातून भगवंत सद्गुरू जे काम करायचं ते जगाच्या कल्याणाचं करून घेत असतात, पण त्या बोधावर जाईपर्यंत नाही. तेव्हा नष्टो मोहा स्मृतिर्लब्धा त्वत्प्रसादात्मयाच्युत स्थितोस्मी गतसंदेहः करिष्ये वचनम तय. हरिओम. नमितो योगी थोर विरागी तत्वज्ञानी संत तो सत्कविवर परात्पर गुरु ज्ञानदेव भगवंत. ओम ओम ईशावास्यमिदं सर्वं यत्किंच जगत्यां जगत् तेन त्यक्तेन भुञ्जीथा मा गृधः कस्य स्विद्धनम्. ओम शांती शांती शांती.